व्यावसायिक,रिक्षा,टॅक्सी, बस वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी स्थगिती. पाठपुराव्याबद्दल श्री राजेश क्षीरसागर यांचा रिक्षा व टॅक्सी चालक संघटनांच्या वतीने जाहीर सत्कार. वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटर वाहन कायद्याने संबंधित वाहन चालकाकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली होती. याबाबत राज्यभरातील रिक्षा, टॅक्सी, बस व्यावसायिक वाहन चालकांनी आंदोलन करून ही दंड आकारणी रद्द करण्याची मागणी केली होती. कोल्हापुरातील व्यावसायिक वाहन चालकांनी दिनांक 23 जून रोजी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले होते. या अनुषंगाने सदर वाहने लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. या वाहनांच्याद्वारे त्या चालकांच्या कुटुंबियांचा चरितार्थ चालतो. या चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून याचे या चालक व विविध संघटनांकडून स्वागत करण्यात आले आहे. पण सद्यस्थिती व्यावसायिक रिक्षा, टॅक्सी, बस वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी तात्काळ राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे केली होती. नुकताच राज्य शासनाने पुढील निर्णय होईपर्यंत या दंड आकारणी स्थगिती दिल्याचे जाहीर केले असून यातून राज्यातील रिक्षा, टॅक्सी, बस किंवा इतर वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. राजेश क्षीरसागर यांनी केलेल्या पाठपुराव्याबाबत कोल्हापूर जिल्हा टॅक्सी युनियन आणि महाराष्ट्र रिक्षा चालक सेना कोल्हापूर आदी इतर संघटनांच्या वतीने श्री राजेश क्षीरसागर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा टॅक्सी युनियनचे अध्यक्ष प्रकाश कांदळकर, जीवाशी इंगळे, विजय ओतारी, अजित रुकडीकर, संदीप नानसे, सचिन जाधव, महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचे जिल्हाप्रमुख रमेश पोवार, समन्वयक विक्रम पवार, शहर प्रमुख अलाउद्दीन नाकाडे, शहर प्रमुख राजू पवार यांच्यासह दोन्ही संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.